अकरा महिन्यानंतर पुढं काय अशी मागणी करत मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणार्थी सांगलीमध्ये उपोषणाला बसलेले आहेत आणि आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी सुद्धा राज्यभरातून या आंदोलनाला मोठा पाठिंबा वाढतोय. या ठिकाणी स्वतः तुकाराम बाबा महाराज हे स्वतः उपोषणाला बसलेले आहेत आणि या महाराजांना पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून मोठ्या संख्येनं युवा प्रशिक्षणार्थी दाखल झालेले आहेत. आज सकाळी सुद्धा मोठ्या संख्येनं युवा प्रशिक्षणार्थी दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी हे सर्व प्रशिक्षणार्थी रोजगारासाठी बसलेले आहेत. आम्हाला रोजगार द्या, मंत्री मामा तुम्ही दिलेला शब्द पाळा, अशा प्रकारचे या ठिकाणी घोषणा त्यांच्या आहेत. माझे मामा, लाडके मामा, मंत्री मामा या पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी त्यांना साथ घातलेली आहे. एकंदरीतच मागील सरकारमध्ये ज्या पद्धतीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीनं घोषणा केली होती, ज्या पद्धतीने या मुलांना न्याय देण्याची भूमिका जाहीर केली होती, त्या पद्धतीनंच आता अकरा महिन्यानंतर पुढची भूमिका त्यांनी घ्यावी आणि या मुलांना पुढचा आशेचा किरण दाखवावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात येते. आपल्यासोबत आंदोलक तुकाराम बाबा आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. आज तिसरा दिवस आहे, काय सरकारकडून प्रतिसाद आहे,
अजून काही प्रतिसाद नाही. ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टीवरती ही मुलं सामोरे चाललेत. सकाळपासून बसल्यानंतर संध्याकाळपासून यांची बसण्याची जे उठण्याची क्षमता यांच्या अंगात नाही आहे. दोन तीन मुलं आजारी आहेत, त्या दवाखान्यात ॲडमिट आहेत. ऊन उष्माघात म्हणतो आपण तो प्रकार त्या ठिकाणी जाणवतोय. आणि कधी उपोषण न करणारी मुलं आहेत, आयुष्यभर पूर्ण शाळा शिक्षण अशा पद्धतीने वावरलेले मुलं आहेत. पण आज अचानक उन्हामध्ये बसणे, उपोषण करणे, आईवडिलांनी त्यांना लहानाचं मोठं केलं, कुठेतरी चांगलं कॉलेजमध्ये एम ए एम बी अजून तरी काही अजून तरी काही दिसत नाही अशा.
काय आशा वाटते सरकारकडून अजून काय अपेक्षा आहे? पण तुम्ही तुमची भूमिका ठाम आहे,
आमची भूमिका आता तिसरा दिवस आहे आणि अजून पण
जोपर्यंत पॉझिटिव्ह निर्णय येत नाही तोपर्यंत बसणार,
नाही बघ पर्याय नाही ना, काही कामं संपले हातात ना, आता घरी जाऊन असं बसणारच आहे.
बसायचं नाही.
आता काय बसायचं ते बसून तुम्ही एक तर सांगायला पाहिजे ना की काय करणार काय नाही. आम्ही काय म्हणतो, काम नाही तर नसतं नका देऊ, पण तुम्हाला आता काय आहे की समजा माझ्यासारखं मी नेतृत्व करतोय, निस्वार्थी करायला लागलोय, पण अनेक मंडळी अनेक मंडळी वेगळ्या पद्धतीने नेतृत्व करायला चालले. समजा हे पोरं भरकटून परत त्यांचं आयुष्य बरबाद होणार आहेत. कोणतरी म्हणणार मी तुझं काम करतो, एकदा सरकार सांगू दे ना तुझं काम होणार नाही, तुम्ही ना सोडून दुसरं काम करतील ना.
तुम्ही वाट पाहताय सरकारच्या निर्णयाची,
म्हणजे मी काय मी वाट काय पाहतोय, ह्या मुलांचं भविष्य नुकसान नको व्हायला. माझ्यासारखं कोणतरी उठणार. आता मी मला मी स्वतः खर्च करून करायला तो भाग नाही, पण उद्या तुमच्या पोरांच्याकडून हजार दोन हजार गोळा करून उद्या नेतृत्व करतो, तुम्हाला मिळवून देतो म्हणून उद्या कोणतरी उठला आणि कोणतरी चालू केलं, त्याच्यापेक्षा डायरेक्ट सरकार बोलू दे, निर्णय होता तर माघार नाही.
आज निर्णय होईल असं वाटतंय? नक्कीच या ठिकाणी तुकाराम बाबा यांनी आपली भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे की निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत माघार नाही. असं तसं घरी जाऊन आम्हाला बसायचंच आहे, त्यामुळं आणखीन जरी आंदोलन पुढं न्यायची वेळ आली तरी आम्ही हे नेतोय. मात्र यामध्ये सरकारनं मध्य साधून या मुलांना कोणत्या तरी बेसवर या ठिकाणी सरकारमध्ये सामावून घेणं गरजेचं आहे. तांत्रिक दृष्ट्या प्रशिक्षणार्थींना कायम करता जरी येत नसलं तरी त्यांना कंत्राटी पद्धतीनं सरकार का आपल्या सेवेमध्ये घेऊ शकतं आणि या बाबतीतचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घ्यावा अशी स्वाभाविक मागणी या ठिकाणी आता पुढे येत आहे.